धुलीवंदनाच्या निमित्ताने धुळ्यात बाजारपेठ सजली. पिचकारी रंगासह विविध वस्तूंच्या किमतीत 10% वाढ. धुळे आणि होळीचा सण हे समीकरण संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असून धुलीवंदनाचा दिवस मोठ्या उत्साहात धुळे शहरात साजरा केला जातो. ठिकठिकाणी सार्वजनिक होळीचं आयोजन करण्यात येत असते. धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर सजली असून विविध रंगांचे रंग, पिचकारी तसेच विविध प्रकारचे मुखवटे देखील बाजारात विक्रीसाठी दाखल झाले आहेत. पिचकारी आणि रंगांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली असून होळीच्या निमित्ताने बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. यंदाच्या वर्षी बाजारात नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेली भाजपची पिचकारी देखील बाजारपेठेत चर्चेचा विषय ठरली आहे. होळीसाठी लागणारे रंग, पिचकारी तसेच विविध वस्तूंच्या किमतीत यंदा 10% देखील वाढ झाली आहे. पुढील 2 दिवसात बाजारपेठेत खरेदीसाठी देखील गर्दी वाढणार असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं आहे.
धुळे शहरात यावर्षी पण आम्ही धुळीवंदन आणि रंगपंचमी यासाठी सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, त्याच्यानंतर पाठीवर टांगण्याचे ड्रम, त्याच्यात विविध आकारच्या कार्टूनमध्ये, नंतर मोठमोठ्या ड्रम्स वगैरे पिचकाऱ्या आम्ही आणलेल्या आहेत. साधारण 20 रुपयापासून तर 300 रुपये 400 रुपयापर्यंत आमच्याकडे पिचकाऱ्या व मोठमोठे लहान पोरांसाठी ड्रम्स आणलेले आम्ही. त्याच्यानंतर कलर आणलेले, कलरमध्ये golden colour, silver colour, powder colour पण आहे, लहान मुलांना त्रास व्हायला नको म्हणून. त्यानंतर ट्यूब कलर पण आणलेले आहे. त्यानंतर हर्बल कलर आणलेले आहे. त्यात 20 रुपयापासून ते 100 रुपये 150 रुपयापर्यंत आमच्याकडे हर्बल कलर आहेत. बलून्स आलेले आहे. त्यानंतर मलिंगाचे केसांना भरपूर मागणी झाली यावर्षी. त्याच्यानंतर मोठमोठे महिलांचे जसे केस राहतात ते कलरफुल केस, नंतर टोप्या आणलेल्या आहेत विविध आकाराच्या, मांस आलेले आहेत. मांसमध्ये 60 रुपयापासून 100-150 रुपयापर्यंत आमच्याकडे मांस उपलब्ध आहे. आता हाताचे ग्लोव्ज आणलेले आहेत नवीन पद्धतीनुसार. होळी आणि डोलची आणलेली आम्ही, प्लॅस्टिक डोलची पण आहे आमच्याकडे 20 रुपयापासून 100 रुपयापर्यंत आहे. पत्र्याचे डोलची पण आहे आमच्याकडे. तसेच कलर आम्ही मुंबईवरून आणलेला आहे, तर आम्हाला थोडाफार खर्च जास्त लागतो, त्या हिशोबाने 10-20% फरक पडलेला आहे. गिऱ्हाईकांची अजून मागणी वाढलेली नाही आहे, पण येत्या 2 दिवसात गिऱ्हाईकांची मागणी होईल आणि गर्दी होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
MDTV news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.